आवळा मला वाफवायला असा कढईत वाफवायला वेळ नव्हता, म्हणून मी हे कुकरमध्ये अशा पद्धतीने एक शिट्टी करून घेतलेली आहे. आणि हे मी आता आवळे सगळे असे पुसून घेणार आहे. तर हे जरा अलगद काढावे लागतात. हे बघा, छान असे शिजलेत मस्त. आता हे जरा पुसून घेते आणि फॅन पण चालू करते. आणि खाली मी जरा पाणी ठेवलं होतं एक दीड ग्लास. आणि आता हे एक किलो आवळे आहेत, तर मी एक किलो गूळ घेतला, तो पण मला चिरणं शक्य नाही म्हणून मी हा असा फोडून घेतला आहे. आणि आता मी पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते, तुम्हाला खूपच आवडेल आणि आपण वर्षभर खाण्यासाठी हा आवळा आपल्यासाठी रेडी असतो. मी आवळे हे सगळे असे कॉटनच्या कपड्याने असे टिपून घेते व्यवस्थित, म्हणजे त्याच्यातला ओलावा असा निघून जाईल. तर हा काटा चमचा जो आहे त्याच्याने ह्या प्रत्येक बाजूला असं होल होल करायचे, म्हणजे याच्यामध्ये ना प्रत्येक ह्याच्यात पाक जाणार आहे. आता आता तरी हा काटा चमचा आलाय म्हणून ठीक आहे, नाही तर पूर्वी तर आमची आई जी करायची ना, तर ती काय करायची, अक्षरशः सुईने आम्हाला करायला बसवायची या गोष्टी. आणि हे सगळं आवळ्यांना आम्ही सुईने करायचं, कारण कोकणात कसं आवळा अगदी घर घराजवळच म्हणजे झाड असायचं आणि त्यामुळे ते आम्ही करत बसायचो आणि मजा वाटायची आईबरोबर हे सगळं करायला. पण हल्लीच्या मुलांना ह्या गोष्टी काही आवडत नाही, खायलाही आवडत नाही आणि करायलाही आवडत नाही. पण हे आपण काट्या चमच्याने इतकं फास्ट होतं आहे ना बघा, म्हणजे पण ह्या रेसिपीचं एक वैशिष्ट्य आहे की हे असे बाजारातनं आणले ना की लगेच करावं लागतं, नाही त्याला कसं दुसऱ्या दिवशी ह्या अशा आवळ्यासारख्या ज्या वस्तू आहेत यांना डाग पडायला लागतात. आणि मग डाग पडल्यावर कसं होतं की ती वस्तू आपल्यालाच सारखं म्हणजे खराब होईल की काय, खराब होईल की काय. आणि मी असं सगळं गुळामध्ये टाकणार आहे. किती सोपं आहे, सगळ्या बाजूने दोन दोन वेळा केलं ना असं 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 लगेच होतं बघा. मी आता हे सगळं याच्यात टाकते, पण हा जो गूळ मी आता फोडला आहे नुसता, तर हा अशी जाड कैची असते, याच्याने पण तुम्ही तोडू शकता. कारण माझ्या या खांद्यांचा मला फार मोठा स्पॉन्डिलोसिसचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हौस असून पण मला करता येत नाहीत काही गोष्टी. मग मी हे असे त्यातल्या त्यात शॉर्टकट काहीतरी शोधते. आणि आवडतं ना हे पूर्वी खाल्लेलं आहेत काही गोष्टी. आणि काय थोडंफार राहिलं तरी काही बिघडत नाही, कारण ते नंतर गुठळ्या वे हेच होणार आहेत गरम केल्यावर, ते काय राहणार नाही. आता दोन्ही हाताने केलं की अजूनच ते होईलच.
हे बघा, छोटे छोटे तुकडे असतात ते पटापट होत आहेत. मी आता ते थोडंसं मोकळं करते आणि याच्यात हे सगळे आवळे असेच होलहोल करून टाकते. ह्या सगळ्या आवळ्यांना मी ह्या फोकच्या साहाय्याने असे होल पाडून ठेवलेले आहेत. ते पाडण्याचं कारण एकच की जो आपण पाक बनवणार आहोत ना तो व्यवस्थित सगळ्या आवळ्यांमध्ये अगदी आतपर्यंत पोचला पाहिजे. आणि मी ही अशी साखर टाकते. खरं साखर तब्येतीला चांगली नाही आहे, पण ना ह्या आवळ्यांना अशी एक वेगळी चकाकी येते. थोडंसंच टाकते म्हणजे. आणि थोडंसं मी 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 थोडं सैंधव मीठ आहे ते पण टाकते, म्हणजे जरा गोडामध्ये ना एक वेगळी थोडीशी चव येते छान. आणि आता मी सिम गॅसवर ठेवते शिजायला. आता हे सिम गॅसवर ठेवते, आपोआप हे गुळाचे खडे विरघळतील. थोडेसे त्याला आपण वाफ येऊ देऊ. वाफ आली ना तर आपोआप जो गूळ आहे तो विरघळायला लागतो. आता एक मिनटं मी असं ठेवलं होतं, वाफ आली आहे, ते फक्त थोडंसं आपण वर खाली करून घेऊ. आता अलगद करायचं थोडंसं. बघा रंग बदलतोय ना आवळ्यांचा. तर दहा ते पंधरा मिनटं झाले, बघूया आपण काय अवस्था आहे. वा, बघा सगळा गूळ छान वितळला आहे. म्हणजे गूळ जास्त किसत बसायची झंझट पण गेली. तुम्ही पण हे करू शकता. दगडाने वगैरे गुळाची आपली जी भेली असते ती फोडून ते खडे जरी थोडेफार असले तरी चालेल. हे बघा किती सुंदर, अगदी बघा कसा आवळ्यांचा रंग बदलतोय. आता थोडा वेळ मी फुल करते, अगदी दोन चार मिनटं. ते हळूहळू बघा कसं सगळं वर यायला लागलं आणि इतका सुगंध पसरलाय छान, है ना, छान वाटतंय. आता काय करते, परत झाकण ठेवते, गॅस सिम करते आणि झाकण ठेवते. झाकण आपण काढतोय, बघू कसे उकळलेत. बघा कसे छान वाटतायत. आता ही वेलची पूड माझी रेडीच असते, ती अशी टाकून घेते. हे अशी वेलची पूड मी तयारच करून ठेवते. हे थोडं फिरवून घ्यायचं.
कसं साखर थोडीशी टाकली आहे, पण त्याच्याने चमक बघा किती छान आली आहे. बस बस, झाकण ठेवून द्या आता. हा असा आवळ्यांचा रंग बदलत आला ना की समजायचं आता हे आपलं तयार होत आलंय. म्हणून पाच सात मिनटं आपण ठेवूया. तर साधारण तीस चाळीस मिनटं ठेवायलाच लागतं हे. अजून आपण दहा एक मिनटं ठेवू.
ओपनच असेल.
हे बघा आता किती छान झालंय.
नाहीतर पीपीटी ओपन कर, त्याच्यामध्ये दिसेल तुला.
आवळ्याचा रंग बघा आणि कसा त्याचा सगळा रस मस्त झालाय.
D club one three five two four. फक्त एकच स्लाइड चांगली बनवली, बाकी बाकी आहे.
म्हणजे आता आपला आवळा तयार आहे.
ओपन करून देऊ?
आता गॅस बंद करूया, कारण कसं आता हे आपल्याला थोडा वेळ फॅन लावून ठेवते, म्हणजे त्यातलं बाष्प उष्णता थोडीशी आहे ना, म्हणजे वाफ येईल आणि ती पुन्हा पाणी त्याच्यात पडेल, नाही तर मग पुन्हा सकाळी थोडंसं गरम करावं लागेल.
मला माहिती होतं ना, तेच होणार आहे.
मग आता मी बंद करते.
तुला गरज आहे ते.
बघा गॅस बंद केला आहे. आता हा पाक पण आवळ्यांच्या थोडा खालीच आहे. आता थोडंसं निवळू द्यायचं आहे उष्णता, झाकण ठेवून द्यायचं, सकाळी बरणीत भरायचं. हे बघा किती छान वाटतंय, म्हणजे अगदी गुलाबजामच वाटतोय आवळ्याचा. खा बरं ते कसं वाटतंय?
खूपच छान आहे. हम्म. मस्त.
छान आहे ना? Thank you thank you. Sneha तुला आवडला?
हो, खूप छान आहे.
हां, <laughs> वा.
माझा फेस बघा.